रेवा, अगं उठ लवकर, किती वेळ झोपणार आज? आईला रेवाला उठवायला जास्त प्रयत्न नाही करावे लागले नाहीत, कारणही तसंच खास होते. रेवा काही क्षणातच उठून तयार झाली. आईने गरम गरम नाश्ता तयार ठेवलाच होता टेबलावर. तो खाऊन ती निघाली. आई येते गं म्हणून. रेवाने स्कूटीला किक मारली. हळू जा गं, खूप जोरात पळवू नको हां गाडी. आईचे बोलणं पूर्ण होईपर्यंत रेवाची स्कूटी धूर सोडत निघून गेली. रेवा एका कॅफेमध्ये पोचली. तिकडे तिचा ग्रुप तिच्या आधीच येऊन बसला होता. रेवाही लगबगीने त्यांच्यात जाऊन सामील झाली. चला मॅडम, आज लवकर पोचल्या. ग्रुपमधील एकाने टोमणा मारला आणि सगळे खिदळू लागले. हम्म. रेवा एक कटाक्ष टाकत त्यांना म्हणाली, आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे यार. चला कामाला लागूयात, वेळ वाया नको घालवायला. चल बोल मग आता काय काय करायचं बाकी आहे? समीरने विचारलं. मी केकची ऑर्डर दिलीय, मी डेकोरेशनचे सगळे बघितलंय, मी कॅटरिंगचे बघतो. ग्रुपमधील प्रत्येकजण काही ना काहीतरी कामगिरी बजावत होते. अरे वा, सगळी तयारी झालीच ना मग. रेवा खुश झाली आणि म्हणाली, ग्रेट. मी सरप्राईज गिफ्ट आणले आहे. संध्याकाळी फुल धमाल करूयात आपण. तुम्ही सगळे वेळेवर पार्टीला हजर राहा. मी पण आजीला घेऊन येतेच त्यावेळेला. आजी किती खुश होईल सरप्राईज पार्टी बघून. I am very desperate to see her happy face. Reva आनंदाने पार्टीच्या विचारांत रमली होती. ए पण तू काहीतरी विसरतेस. तू आम्हाला प्रॉमिस केलं होतंस ना की तू आजीच्या स्टोरी सांगणार म्हणून. ग्रुपमधील कानन रेवाला उद्देशून बोलली. हो, आहे लक्षात माझ्या. आज मी तुम्हाला सांगतेच ती स्टोरी. असं म्हणत रेवाने त्यांना स्टोरी सांगायला सुरुवात केली. आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे. माझ्या आजीची ॲनिव्हर्सरी आहे ना. पण ही काही टिपिकल वेडिंग ॲनिव्हर्सरी नाही. यामागची कहाणी जरा वेगळीच आहे. माझी आजी म्हणजे सुधा दिवेकर एक प्रेमळ आणि भारदस्त व्यक्तिमत्व आहे. ती जरी जुन्या जमान्यात जन्मली असली तरी विचारांनी मॉडर्न आहे. अगदी आपल्यासारखीच. तिचे विचार खूप प्रभावशाली आहेत. आमच्या घरात ती म्हणजे एकदम हटके आहे यार. आजीचे वडील खूप कडक आणि शिस्तप्रिय होते. त्यांनी आजीला त्यांच्या जमान्यात वावरताना चांगले शिक्षण दिले व प्रेम करण्याची मोकळीकही दिली नाही. आजी कॉलेजला होती, बी. ए. च्या शेवटच्या वर्षाला, तेव्हा ती सायकलवर जायची कॉलेजला. कॉलेजला जायचा रस्ता तसा चांगला नव्हता. एक दिवस आजी कॉलेज सुटल्यावर घरी येत असताना त्या रस्त्यामध्येच तिची सायकल पंक्चर झाली. नेमके आजूबाजूला तेव्हा कोणी मदतीलाही नव्हते. एव्हाना अंधारही पडत चालला होता. आजीला वेळेत घरी पोचणे जरुरी होते. नाहीतर तिच्या वडिलांचा राग तिला माहीतच होता. म्हणून सायकल तिथंच बाजूला ठेवून ती चालत निघाली. घर तसे अजून बरेच लांब होते. थोडा वेळ तसाच गेला आणि एक मुलगा तिथून जाताना दिसला. त्याला थांबवून मदतीसाठी विचारावे असं एकदा तिला वाटलं, पण असं कुणा परक्याबरोबर जाणं योग्य वाटत नव्हते. तिने आपल्याकडे वळून बघितले तर तो स्वतःच तिच्या दिशेने येताना आजीला दिसला. त्याने तिला मदतीसाठी विचारले. दिसायला तरणाताटा, उंच असा तो पाहताक्षणी आजीला भारी वाटला. काही क्षण आजी भांबावली, पण नंतर मनाचे धाडस करून ती परक्या मुलाबरोबर निघाली. सुरुवातीला तोही एका हातात सायकल धरून तिच्यासोबत चालत निघाला. नंतर जसा आजीला तो विश्वासू भासला तसे ती त्याच्याबरोबर सायकलवर मागच्या बाजूला डबल सीट बसून निघाली. पहिल्यांदाच आजी एका मुलाबरोबर जात होती असं सायकलवर आणि तेही डबल सीट. एखाद्या सिनेमाचे दृश्य दिसावे तसे ते दोघे भासत होते. वाटेत आजी आणि त्या मुलाची ओळख झाली. तो तिच्याच कॉलेजमध्ये तिच्याच वर्गात शिकत होता. त्याने आजीला घराबाहेर सोडलं आणि तो निघाला. जाताना एकदा वळून आजीकडे बघून हसला. बस, आजी तिथेच फिदा झाली त्याच्यावर. ही आजीची आणि त्याची पहिली भेट. पुढे मैत्रीची वाट सरत सरत प्रेमाच्या गावी जाऊन वसली. पुढे कॉलेजमध्ये दररोज त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. रस्त्यात येता जाता दोघेही एकमेकांना प्रेमाचे इशारे करत. हळूहळू दोघेही प्रेमात गुंतत गेले. आजी कधीतरी सायकलवर त्याच्या पुढे डबल सीट बसून जायची. दोघांनाही एकमेकांची इतकी ओढ लागली होती की एक दिवसही त्यांना एकमेकांपासून करमेना. माझी आजी तर त्याला लव्ह लेटर लिहायची आणि तोही आजीवर प्रेमाच्या कविता करायचा.
असेच त्यांचे रोमँटिक किस्से रंगत असताना आजीचे एक लव्ह लेटर तिच्या वडिलांच्या हाती लागले. तिथेच त्यांच्या प्रेमकहाणीत व्हिलनची एंट्री झाली. त्याने आजीचे कॉलेज बंद केले आणि तिच्या विरोधात जबरदस्ती माझ्या आजोबांशी लग्न लावून दिले. आजीचे हे प्रेम प्रकरण त्यांना काही पटले नव्हते. तिच्या लव्ह स्टोरीचा त्यांनी the end करून टाकला. त्या मुलाने आजीला भेटायचा खूप प्रयत्न केला, पण त्याला आजी भेटू नये याची खबरदारी तिच्या वडिलांनी घेतली होती. तो बिचारा रोज आजीच्या घराजवळ फिरकत होता, पण आजीला काही त्याला भेटता आले नाही. नंतर आजीच्या एका मैत्रिणीकडून त्याला घडल्या प्रकाराचा तपास लागला. अचानक अंगावर वीज चमकावी तसा तो शहारला. सुधा आता आपल्या आयुष्यात नाही हेच त्याला पचले नाही. प्रेमाच्या विरहात तो इतका खचला की कॉलेजला जाणं बंद करून घरातच स्वतःला बंदिस्त केले. इकडे आजीचा नवीनच संसार सुरू झाला. ती अजिबात खुश नव्हती, पण परिस्थितीसमोर तिचा नाईलाज होता. पुढे त्या मुलाचीही काही खबर कळाली नाही. तिला रोज त्याची आठवण यायची. विरहाचे क्षण आजीच्या मनात कट्ट्यासारखे रुतत होते. पण आजी खरंच खूप समजूतदार होती. तिने त्याही परिस्थितीत स्वतःला सावरले. मुलांबरोबर नातवंडांनाही भरभरून तिने वात्सल्य दिले. जुन्या वळणावर चालताना नवीन विचारांचा पाया तिने आमच्यामध्ये रोवला. संसाराच्या वाटेवर चालताना आजीच्या आयुष्याच्या गाडीने एक वर्षापूर्वी वेगळंच वळण घेतलं. त्या दिवशी ती आमच्या स्वराच्या शाळेत ग्रँड पेरेंट्स डेला गेली होती. सगळ्याच छोट्या मुलांचे आजी-आजोबा तेथे उपस्थित होते. सुरुवातीच्या आयोजित कार्यक्रमानंतर आता उपस्थित सगळ्या आजी-आजोबांची ओळख करून देण्याची घोषणा एका शिक्षिकेने केली. एक एक करून सर्व आजी-आजोबा आपली ओळख सांगू लागले. आजीनेही स्वतःबद्दलची माहिती दिली होती. त्यानंतर थोडे उशिराच हजर झालेले एक आजोबा बोलू लागले. त्यांचा आवाज ओळखीचा वाटला म्हणून आजी कान देऊन ऐकू लागली.
तिने तो आवाज ओळखला. तिच्या जुन्या आठवणी डोळ्यांसमोर तरंगू लागल्या. काही क्षणातच ती भानावर आली. शाळेने स्नेहभोजन ठेवले होते. तिकडे सगळेजण वळू लागले. आजी जेवणाच्या ठिकाणी जाताना त्या यजमानांची आणि तिची नजरानजर झाली. दोघेही काही क्षण एकमेकांकडे बघत होते. तितक्यात आजोबा म्हणून एक छोटा मुलगा त्या यजमानांना येऊन बिलगला. ते भानावर आले आणि आजीच्या जवळ येऊन उभे राहिले. त्यांची बोलताना शब्दांची होत असलेली गडबड तिला जाणवली. ते आजोबा म्हणजेच आजीचा मित्र. वसंतराव. तिचे पहिले प्रेम. वसंत. कित्येक वर्षांनंतर तिचा वसंत तिच्यासमोर परत आला होता. दोघेही त्यांच्या प्रेमाच्या आठवणीत चिंब भिजले होते. त्या दिवशी त्यांच्यात खूप काही संवाद घडला नाही. दुसऱ्या दिवशी वसंतरावांनी तिला त्यांच्या घरी भेटण्यासाठी बोलावले. दारावरची दारावरची बेल वाजली आणि त्यांनी आतुरतेने दार उघडले. दारात आजीला बघून त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य झळकले. दोघांनीही नजरेतूनच एकमेकांना आलिंगन दिले. ये, आत ये. तू बस, मी आलोच. वसंतराव बोलले तसे आजी आत जाऊन बसली. तिने आजूबाजूला घरात नजर फिरवली. घर अगदी टापटीप ठेवले होते वसंतरावांनी. चहा आणला तसं आजी बोलली, तुला चहा येतो बनवायला? मला हे आधी माहीतच नव्हते. बरीच प्रगती दिसतेय तुझ्यात. आजीच्या बोलण्यावर ते मिश्कीलपणे हसले. आता बोल, कशी आहेस? तब्येत बरी आहे ना तुझी? आणि काल तुझे यजमान दिसले नाहीत? त्यांच्या प्रश्नावर आजीचा चेहरा थोडा पडला. नाराजीच्या सुरातच ती बोलू लागली, आता वीस वर्षे होतील ते जाऊन. त्यांना बऱ्याचदा कामाच्या निमित्ताने बाहेरगावी जावे लागे. असेच एकदा ते बाहेरगावी गेले आणि परत आलेच नाही. कार ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले. ते लवकर गेल्याने मी नोकरी करून घराची आणि मुलांची जबाबदारी सांभाळली. आता नातवंडांना सांभाळण्यात दिवस निघून जातो या म्हातारीचा. वसंतराव डोळे भरून आजीकडे बघत बोलले.
छे, तू आणि म्हातारी? अजूनही तारुण्याची छबी टिकून आहे तुझ्या चेहऱ्यावर. तू इकडे कसा? आजीने त्यांना विचारले. तेव्हा ते म्हणाले, मी मुंबईला होतो कित्येक वर्षे नोकरीला. एक महिना झाला मला निवृत्त होऊन. माझी मुलगी इथे पुण्यात असते. त्यामुळे निवृत्तीनंतर मी तिच्याकडे आलो. आता कायमचे इथेच राहणार. हे ऐकून आजीला आनंद झाला. ती म्हणाली, अरे वा, म्हणजे आता आपल्या भेटीगाठी होतील. बरं झालं तू इथे तुझ्या मुलीकडे आलास ते. आणि तुझी बायको कुठे आहे? वसंतराव तिच्या या प्रश्नावर काही क्षण मौन बाळगून होते. सगळं ठीक तर आहे ना? तिने पुन्हा विचारले. तसे ते बोलते झाले. ही माझी स्वतःची मुलगी नाही. मुळात मी लग्नच केले नाही. हे ऐकून आजी एकदम चकित झाली. ती पुढे काही विचारणार इतक्यात वसंतरावच बोलू लागले. त्या दिवशी मी तुला भेटायला आलो तेव्हा कळलं की तुझं लग्न झालं आणि तू आता गाव सोडून निघून गेलीस. ते ऐकून माझ्या शरीरालाच सगळं अवसानच गळून पडलं. मेल्याहून मेल्यासारखं झालं गं मला. तसाच उलट पावलांनी फिरलो आणि घराची वाट धरली. ती रात्र खूप रडलो, बेचैन झालो. काय करू काही सुचेना. रात्रभर डोक्यात विचित्र विचारांनी थैमान घातले होते. सकाळी उठलो आणि पहिले गाव सोडले. घरच्यांच्या विरोधात मी गावाबाहेर राहण्याचा निर्णय घेतला आणि निघालो. काही दिवस नुसताच प्रेमाच्या आठवणीत झुरत गेलो. पुढे मुंबईला जाऊन उरलेले शिक्षण पूर्ण केले आणि तिथेच नोकरीला लागलो. पुढे भरपूर मुली मला सांगून येत होत्या, पण माझे मन काही आता दुसऱ्या मुलीला स्वीकारायला तयार नव्हते. मग मी लग्न न करण्याचा निर्णय घेतला आणि घरच्यांनी माझ्याशी संबंध तोडले. काही दिवस तसेच गेले आणि अचानक एक दिवस माझ्या आयुष्यात दुसरी सुधा आली. मी कामावर जाताना रस्त्याच्या बाजूला रडत बसली होती. तिचा चेहरा बघून जणू काही तूच पुन्हा माझ्यासमोर आल्याचे मला भासले. ती चिमुरडी हरवली होती. बरेच दिवस चौकशी केली पण काहीच पत्ता लागला नाही तिच्या घरच्यांचा. मग मीच तिला दत्तक घेतले. तिचे नाव सुधा ठेवले. तिच्या निरागस रूपात मला तुझं प्रतिबिंब झळकल्याचे जाणवले. आत्तापर्यंत मी फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम केलं. तू सोबत नव्हतीस पण तुझ्या आठवणी माझ्यासोबत राहिल्या. त्यांना कुशीशी घेऊन मी आजपर्यंतचे आयुष्य जगत आलो. आयुष्यात पुन्हा कधी तू भेटशील याची अपेक्षा न करता नुसतंच तुझ्या प्रेमात इथपर्यंत मी वाट चालत आलो. काल तुला परत डोळ्यासमोर पाहिलं आणि मी पुन्हा एकदा तुझ्यात हरवलो. वसंतरावांनी डोळ्यावरचा चष्मा काढला आणि डोळ्यातले पाणी पुसले. आजीच्या डोळ्यात तर अश्रूंचा सागर उगळत होता. वसंतरावांच्या डोळ्यात ती स्वतःलाच बघत होती. रडत रडतच ती म्हणाली, वसंत, अजूनही आपल्या दोघांच्या आठवणी तितक्याच ओल्या आहेत. तुझ्यावरचं प्रेम आज अजूनही मी हृदयात जपून ठेवलंय. माझ्यावरच्या प्रेमामुळे तू स्वतः लग्न केलं नाहीस. काय करणार? वसंतराव बोलले, तू गेल्यानंतर मन गुंतलंच नाही कुणामध्ये. त्या दिवशी दोघेही प्रेमाच्या भेटीत पुन्हा जवळ आले. त्यांनी आता पुढील आयुष्य एकमेकांच्या मैत्रीच्या सोबतीत जगायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी काही लग्न केले नाही. आजी आणि ते आजोबा आता रोज भेटतात. दिवसभराचा वेळ ते आनंदाने एकमेकांना देतात. त्यांच्यात वेगवेगळ्या विषयावर गप्पा रंगतात. संध्याकाळी ते दोन पक्षी पुन्हा आपापल्या घरट्यात परततात. कधीतरी फिरायलाही जातात बाहेर. आज त्या दोघांचे परत भेटीला एक वर्ष पूर्ण झाले आणि म्हणूनच मी आजीला सरप्राईज पार्टी देणार आहे. तिथे तिचा वसंत पण असेल. तिचा आनंद द्विगुणित करायला. आजी आणि तिच्या मित्राची ही स्टोरी सांगताना रेवाच्या डोळ्याच्या पापण्या अलगद ओलावल्या. तिचा सगळा ग्रुप भान हरपून आजीची स्टोरी ऐकत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदी हावभाव होते. चला उठा, आपण निघूयात आता, नाहीतर संध्याकाळी पार्टीला उशीर होईल. रेवाने सगळ्यांना तिथून हलवले आणि तीही घरी जायला निघाली. संध्याकाळी पार्टीच्या ठिकाणी सगळे वेळेत हजर झाले. ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी आजीला सरप्राईज पार्टी दिली. आजी आणि वसंतराव दोघेही सगळे बघून भारावून गेले. सगळेजण त्यांच्या आनंदात सहभागी झाले होते. आजीची ही अॅनिव्हर्सरी जोरदार हिट ठरली. आजी आणि वसंतराव आता वेगळ्याच जगात हरवले होते.
म्हातारपणाच्या वाटेवर पुन्हा नव्याने तरुण झालेली ही फुलपाखरे आता जीवनाच्या बंधनातून मुक्तपणे स्वैर करत होती. बाकी सगळेजण पार्टीचा आनंद लुटत असताना हे दोन जीव मात्र वेगळ्याच प्रेमाच्या संवादात गुंतून गेले. कशी वाटली तुम्हाला ही कथा नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.